अंतर महाविद्यालयीन खो खो स्पर्धेत जवाहर महाविद्यालयाचा संघ अव्वल. मैदानी स्पर्धेतही महाविद्यालयाची यशस्वी कामगिरी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर आणि कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय नळदुर्ग यांच्या संयुक्त विद्यमाने नळदुर्ग येथे आयोजित आंतरमहाविद्यालयीन खो खो स्पर्धेमध्ये तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील जवाहर कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयाच्या खो खो संघाने प्रथम क्रमांक मिळवला. या संघात हगलगुंडे पवन, सोनटक्के श्रीकांत, धरणे समर्थ, जाधव ज्योतिबा, चेंडके मल्लीनाथ, चौधरी प्रसाद, वसावे रवी, पवार सचिन, पवार अनिकेत, कचवे रवी किरण, गोडबोले विकास आणि चेंडवणकर अनिकेत या विद्यार्थ्यांचा सहभाग होता. विद्यापीठाच्या खो खो स्पर्धेत प्रथम क्रमांकाने यश संपादन केलेल्या जवाहर महाविद्यालयाच्या खो खो संघातील वसावे किरण, पवार अनिकेत, कच्छवे रवी किरण, पवार सचिन, चेंडवणकर अनिकेत या पाच विद्यार्थ्यांची पश्चिम विभागीय आणि क्रीडा महोत्सवासाठी आंतरविद्यापीठ खो खो स्पर्धेकरिता विद्यापीठ संघात विशेष निवड झाली आहे. मैदानी स्पर्धेतही जवाहर महाविद्यालयाचे यश. आंतरमहाविद्यालयीन मैदानी स्पर्धेमध्ये कुमारी अस्मिता कदम या विद्यार्थिनीने गोळाफेक आणि थाळीफेक या स्पर्धेत गोल्ड मेडल मिळवले, तर हगलगुंडे पवन या विद्यार्थ्याने पंधराशे मीटर धावणे यामध्ये सिल्वर मेडल आणि चारशे मीटर धावणे यामध्ये ब्रॉन्झ मेडल मिळवले. तसेच कुमारी गोरड निकिता या विद्यार्थिनीने दहा किलोमीटर धावणे स्पर्धेत ब्रॉन्झ मेडल मिळवले. त्याचबरोबर यापूर्वी झालेल्या आंतरमहाविद्यालयीन कुस्ती स्पर्धेत कारभारी सिद्धाराम या विद्यार्थ्यांनी सुवर्णपदक मिळवले आहे. या विद्यार्थ्यांना क्रीडा विभाग प्रमुख यू एस सलगर यांचे मार्गदर्शन लाभले, तर प्राध्यापक डॉक्टर प्रसन्न कंदले, प्राध्यापक शैलेंद्र शाईवाले, संतोष चौधरी यांचे सहकार्य लाभले. यश संपादित सर्व विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष भारत कस्तुरे, सचिव रामचंद्र आलुरे, महाविद्यालय विकास समिती सदस्य ज्येष्ठ विधिज्ञ लक्ष्मीकांत पाटील, प्राध्यापक भालचंद्र बिराजदार, प्राचार्य डॉक्टर उमाकांत चनशेट्टी, उपप्राचार्य डॉक्टर मल्लीनाथ लंगडे, व्यवस्थापन परिषद सदस्य डॉक्टर अंकुश कदम यांनी अभिनंदन करून विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी अनेक शुभेच्छा दिल्या.